नमस्कार मित्रांनो, Kokan Family या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, कसं तुम्ही ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. तर मित्रांनो, खूप दिवसांनी गावी आलो आणि गावी खूप थंडी आहे अजून, कारण सावर्ड्यामध्ये तर राहतो तितकी जास्त काही थंडी नाही, पण आपल्याकडे गावी खूप थंडी आहे इकडे आलो तर. आणि मित्रांनो, आता आपण चाललो आहे आमचा जो शेतीचा मळा आहे, वडील आणि मी चाललो आहे. तर वडिलांना खूप या शेतीमध्ये आवड आहे, शेती भाजीपाल्यामध्ये खूप इंटरेस्टेड आहेत, आवड खूप आहे त्यांना, प्रचंड आवड आहे. त्यामुळे जितका वेळ मिळेल तसा त्या भाजीपाल्याच्या शेती मळ्याला देतात. आणि खूप चांगली चांगली भाजी आता केलेली आहे वडिलांनी, ती कशा प्रकारे केले पाहूया. चला डॉनी, चल चल डॉनी, कुठनं जायचं? तिकडनं जायला लागतं, इकडनं नाही वाट आहे. डॉनी ये, चल. ए डॉनी पटकन ये, चल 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 चल, ये ये, चल चल चल, पुढे हो माझ्या, पुढे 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 डॉनी, चल पुढे चल. चल शाबास, चल. काय आलं काय? ओय. चल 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 चल. तर मित्रांनो, आमची बाग आता तिकडे आहे आणि आम्हाला आता अशा बंधाऱ्यावरून जावं लागतं. खूप थंडी आहे मित्रांनो गावी गो. आमच्या डॉनीला माहिती आहे कसं जायचं, तो बघा डॉनी बरोबर जाणार तिकडून, रोज बाबांसोबत येतो. चलो डॉनी, कुठून जाऊया? वाट कुठे आहे जायला? वाट कुठून आहे? चल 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 पुढे चला चला चल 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 चल, मी पण येतो. चल चल, मला वाट दाखव पुढे. चल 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 चल. तू बाबांची वाट बघतोय, ते बघ येत आहेत. चल चल, येत आहेत येत आहेत. चल चल चल. हा असा पण विषय आहे त्याचा. वरती माणूस गेल्याशिवाय जाणार नाही.
तिथं मागे जाशील.
आता मी मागे गेलं की मी आता पुढे गेलं की येईल.
आता ये, आता ये ये ये. आता आलायस. <laughs> आला, हुशार आहे तो. ही आमची आहे मित्रांनो केळीची बाग. कुठून जायचं? इथनं. तर मित्रांनो, ही आहे आमची आता केळीची बाग.
करता बाई कडला उजव्या हाताचा
इथं इथून जायचं, हे असं वरती काढू,
उजव्या हाताचा. हा. खालचा खालचा हा खालचा हा.
असं वाकून जायला लागतं इथनं.
दरवाजा उघडा झाला म्हणजे काय नाही.
हा हा, आपलं खाली केलं की झालं. ही आहे आमची भाजी. वांगी सुद्धा खूप आहेत आमची, पण वांगीची बाग इकडे वांगीची बाग आहे मित्रांनो, खूप सारी वांगीची लागलेली आहेत. हे पहा, ही आमची वांगीची बाग. लागलेत पण वांगी ना भरपूर
भरपूर लागले.
भरपूर लागलेत वांगी. प्रत्येक झाडाला एक एक दोन दोन आहेत. हा, भरपूर लागलेत.
भरपूर लागले. तेव्हा असं बंद असा की ते बघ, इथं बघ, वांगे लागले इथं इथं बघ.
नाही, भरपूर लागलेत वांगी ना.
इथं बघ.
हो, एक मोठं वांग लागलं, भरपूर वांगी आहेत.
इथं मग फिर मग जायचं.
मित्रांनो, असे भाजीपाल्याला ना आता सध्या भाजीपाल्याला कोकणामध्ये सध्या तरी भाजीपाला असं पण केलं ना तर गौरेडे असतील आणि माकड खूप त्रास देतात, त्याच्यामुळे खूप भाजीपाल्याचं नुकसान आपल्याकडं होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर बरेचसे शेतकरी आता याकडे पाठ फिरवले, कारण कोणतंही पीक आलं तर गौरेडे आणि माकड अजिबात काहीच ठेवत नाहीत. त्याच्यामुळे खूप कोकणातला शेतकरी आता या शेतीकडे थोडासा भाजीपाल्याकडे पाठ फिरवून जाताना दिसतोय मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा मित्रांनो, आपण जरी जॉबला असलो तरी आपलं हेल्मेट सगळीकडे वॉच ठेवू नये. आपलं जुनं हेल्मेट होतं, आपण नवीन घेतलं तर ते मी यूज करत नाही. म्हणजे जुनं हेल्मेट आहे ते आपल्याला सगळीकडे वॉच ठेवू नये, कोण येतंय काय येतंय. तर मित्रांनो, आपण आता आलोय आमच्या केळीच्या बागेमध्ये. केळी कुठे आता गावी? ओके, ही आहे. हे केळं आपल्याला आता काही थोड्या दिवसांनी तयार होईल. गावठी केळी आहेत, छान लागतात मित्रांनो. बाजारात मार्केटमध्ये मिळतात त्याच्यापेक्षा तरी खूप छान चव असते त्या आपल्या गावठी केळ्यांना. अजून एक मित्रांनो, इथे सुद्धा एक केळ लागलेली आहे. <clears throat> तर मित्रांनो, हा पूर्ण आमचा भाजीपाल्याचा तुम्हाला मळा दिसतोय. इथं कोणत्याही प्रकारचा आम्ही रासायनिक खत वगैरे वापरत नाही, तर इथं आपण शेणखताचा वापर जास्त प्रमाणात करतो आणि म्हणून इतकी तुम्हाला छान अशी गुबगुबीत अशी भाजी किंवा अशी वांगी अशी मस्त फुललेली तुम्हाला दिसते भाजी. कारण शेती करायची आपण, कारण भाजीपाला करायचा तो सुद्धा आपण खताचा वापर करायचा आणि मग खायचं ते बरोबर नाही. आजला आपल्याला मार्केटमध्ये इतक्या रासायनिक खतांचा वापर करून भाजीपाला जो तयार केला जातो त्याच्यापेक्षा आपण स्वतः असा भाजीपाला जो आपण केला तर खूप शरीरासाठी सुद्धा फायदेशीर आताच आहे. तर मित्रांनो, वडिलांनी आता थोड्या प्रमाणात ऊससुद्धा लावला आहे. अजून तो ऊस खाण्यालायक आपल्याकडे तर नाही आहे, 1-2 महिन्याने होतील असं वाटतंय. तर मित्रांनो, अगोदर आपला खूप मोठ्याच्या मोठा असा शेताचा मळा होता, पण आता तसा वडिलांना वेळ मिळत नाही आहे, त्यामुळे थोडीशी भाजीपाला केली, थोडंसंच केलं आहे. आणि मित्रांनो बघा, तुम्हाला मी मगाशी ज्याप्रमाणे बोललो की आम्ही कोणत्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर करत नाही. हे माझ्या मागे बघू शकता बघा, हे जे लेंडी खत आहे त्या लेंडी खताचाच वापर करून आम्ही सेंद्रिय पद्धतीनं आमचा शेतीमळा करतो आम्ही. कारण रासायनिक आणि सेंद्रिय याच्यामध्ये खूप फरक आहे मित्रांनो, तुम्ही कधी वापरून बघा. रासायनिक खतापेक्षा तुम्ही सेंद्रिय खताचा जर वापर केलात, अशा प्रकारचं गांडूळ खत असेल किंवा शेणखत असेल, हे लेंडी खत असेल, खूप चांगल्या प्रकारे इफेक्ट पिकावर त्याचा होतो. खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला लवकर मिळेलच तुम्हाला. जरी तो भले तुम्हाला त्याचा रिझल्ट थोडा उशिरा मिळेल, पण त्याची जो तो शेणखत आहे, जे गांडूळ खत आहे, लेंडी खत आहे, ते तुमची जमिनीची सुपीकता खूप चांगल्या प्रकारे वाढवतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. आणि या आपल्या kokan family या चॅनलवरती, या आपल्या परिवारामध्ये कोणी नवीन सदस्य असेल आणि पाहत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओज आपण नेहमीच घेऊन येत असतो आणि त्या व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील, म्हणून कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.